नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MKM MARATHI NEWS. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तीन दिवसापूर्वी हरवलेली निशिगंधा मृत आढळून आली विहिरीत. महागाव शहरातील प्रभाग सहा मधील गोरोबा नगरात राहत असलेली निशिगंधा सुशील कांबळे वय अंदाजे तीस वर्ष ही दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्रीपासून हरवली होती. दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी महागाव येथील शेतकरी नामदेव नरवाडे यांच्या शेतात मृत अवस्थेत आढळून आली आहे. सविस्तर वृत्त असे की शहरातील गोरोबा नगरात राहत असलेल्या सुशील पंडित कांबळे यांची पत्नी निशिगंधा ही दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी घरातील कोणालाही न सांगता रात्रीला घरातून निघून गेली होती. निशिगंधा घरात दिसून येत नसल्याने तिच्या सासरच्या मंडळीने अनेक ठिकाणी शोधाशोध केली, परंतु कुठेच आढळून येत नसल्याने चोवीस सातच्या रात्रीला तिच्या पतीने महागाव पोलीस ठाण्यात पत्नी हरवल्याची तक्रार दाखल केली. दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजीच्या सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान शेतकरी नामदेव नरवाडे यांना बटईदार यांचेकडून विहिरीत कोणाचे तरी प्रेत तरंगत असल्याचे मोबाईलवरून कळविण्यात आले. माहिती मिळताच नामदेव नरवाडे यांनी माझ्या शेतातील विहिरीत अज्ञात व्यक्ती प्रेत तरंगत असल्याची पोलीस स्टेशनला माहिती दिली. यावरून पोलीस निरीक्षक धनराज निळे, एपीआय सुनील आंबोरे, पोलीस नाईक गजानन जाधव, पोलीस हवालदार विशाल गावंडे, महिला पोलीस हवालदार सुनीता शिरोलू घटनास्थळी दाखल झाले. तीन दिवसापूर्वी महागाव ठाण्यात महिला हरवल्याची तक्रार असल्याने निशिगंधाच्या नातेवाईकास बोलावून प्रेताची शहानिशा केली असता निशिगंधाच असल्याचे आढळून आले. घटनास्थळ पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीकरिता सवना येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. परंतु मयत निशिगंधाच्या अंत्यविधीनंतर भाऊ रामकृष्ण निवृत्ती भरणे वय अठ्ठावन्न वर्ष, राहणार कलगाव, तालुका दिग्रस, आई, तीन बहिणी, इतर नातेवाईकांनी महागाव पोलिसात माझ्या बहिणीस पती सुशील पंडित कांबळे, सासरा पंडित रुक्माजी कांबळे, सासू शकुंतला पंडित कांबळे यांनी सततचा जाच करून आत्महत्येस प्रवृत्त केले असल्याची तक्रार दाखल केली आहे. निशिगंधा आणि सुशील यांचा विवाह हा दोन हजार आठ मध्ये पडसा येथील विवाह मेळाव्यात झाला होता. निशिगंधा मूलबाळ होत नसल्यामुळे जाच सुरू झाला. यावर कोणताही वैद्यकीय उपाय न करता देर जीवन पंडित कांबळे यांचा संविधान नावाचा मुलगा दत्तक देण्यात आला. परंतु दोन हजार पंचवीस मध्ये सासू सासऱ्याने दत्तक संविधान या आई वडिलांस परत केले. यातून माझी बहीण खचून गेली होती. त्यात या तिघाचा सततचा त्रास यामुळे तिची मानसिकता बदलत गेली. माहेरील परिस्थिती जेमतेम असल्यामुळे सतत होणारा त्रास सहन करीत होती. या जाचास कंटाळून फोनद्वारे आम्हाला कळविले असता माझ्या बहिणी आणि आम्ही भावांनी सासरच्या मंडळीस समज दिली, परंतु याचा तिच्या पतीवर, सासू सासऱ्यावर कुठलाच असर पडला नाही. निशिगंधा सततचा जाच होत गेला. यामुळे तिची मानसिकता खचून गेली आणि तिने आत्महत्या केली. तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्यामुळे पती, सासरा व सासू यांचेवर कठोरातली कठोर कारवाई करावी अशा आशयाची तक्रार दिली. यावरून ठाणेदार धनराज निळे यांनी सासरच्या मंडळीस ताब्यात घेऊन अपराध क्रमांक चारशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे आठ तीन कंसात पाच बी एन एस प्रमाणे गुन्हा नोंदविला असून पुढील तपास महागाव पोलीस करीत आहे. MKM MARATHI NEWS करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
मी रामकृष्ण निवृत्ती भरणे, राहणार कलगाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. मी इथं माझ्या बहिणीले इथं महागाव येथील सुशील कांबळे यांच्या घरी दिलेली होती. लेकरू बाळ नसल्यामुळं तिले तकलीफ देत होते आणि सासू सासरे तिचा छेड करत होते. यांच्या त्रासाला कंटाळून माझ्या बहिणीनं वाईट चोरी केले. मी महागाव पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यांनी काय कारवाई करतील याच्याकडं आमचे लक्ष लागलेले आहे.
आज रोजी महागाव पोलीस स्टेशनला रामकृष्ण निवृत्ती भरणे, राहणार कलगाव, तालुका दिग्रस यांनी पोलीस ठाण्यात रिपोर्ट दिली की त्यांची बहीण निशिगंधा सुशील कांबळे, राहणार महागाव, हिला तिचे पती सुशील पंडित कांबळे, सासरे पंडित कांबळे व सासू शकुंतलाबाई पंडितराव कांबळे यांनी तिला मुलबाळ होत नसल्यामुळे तिला वारंवार त्रास दिल्यामुळे तिने कंटाळून काल रोजी महागाव पोलीस स्टेशन शिवारातील एका विहिरीमध्ये शेतामध्ये आत्महत्या केलेली आहे. तिच्या मृत्यूस हे वडील लोक कारणीभूत असल्यामुळे त्यांनी महागाव पोलीस स्टेशन रिपोर्ट दिल्यावरून त्यांच्या रिपोर्टवरून पी एन एस कलम एकशे आठ तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक खरात सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हनुमंतराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Kayande करीत आहेत. सदर आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.